नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करत आहे. आज रविवार आहे आणि आपण एक नवीन सिरीज चालू करत आहोत. त्यामध्ये आपण वीकली ब्रेकआउट स्टॉक जे असतात, बेसिकली जे Positional तुम्ही स्टॉक घेऊन ठेवू शकता 2 महिने, 4 महिने, 6 महिने, वर्षभर, ज्याने वीकली ब्रेकआउट दिलेला असतो, जिकडे काहीतरी फंडामेंटली चेंज झालेले असतात, असे स्टॉक आपण रविवारचे पाहणार आहोत. तर आज आपण 4 स्टॉक पाहणार आहोत आजच्या दिवसासाठी. तर सर्वप्रथम जो स्टॉक आहे तो KEC International. Basically company capital गुड्समध्ये काम करते. जसे पॉवर प्लांट्स आहेत किंवा तुमचं जे पॉवर जनरेशन आहे त्याच्यासाठी ज्या इक्विपमेंट्स लागतात त्याच्या रिलेटेड ही कंपनी काम करते. बेसिकली ट्रान्सफॉर्मर वगैरे हे सगळं बनवते. सो इथे एक ब्रेकआउट दिलेला आहे वीकली चार्टवरती. सर्वप्रथम आपण जर याचा डेली चार्ट पाहाल तर एक कळून येईल की हा ट्रेंडिंग स्टॉक आहे, म्हणजे कंटिन्युअसली अपसाईड चाललेला आहे. याचा एक अपट्रेंड कंटिन्यू झालेला आहे आणि त्याचा ब्रेकआउट याने दिलेला आहे गेल्या काही दिवसांचा. सो आपण एक वीकली चार्ट पटकन बघू काय म्हणतोय ते मी. हा वीकली चार्ट आहे, ही अपट्रेंड चालू आहे आणि वीकली चार्टवरती हा जो दिलेला आहे तो पूर्णपणे ब्रेकआउट दिलेला आहे. मागच्या वीकमध्ये काय झालं तर मागच्या वीकमध्ये एक प्रॉफिट बुकिंग आली इंट्रा वीक, आणि इंट्रा वीक प्रॉफिट बुकिंग येऊन त्याने एक त्याचा जो 50 DMA होता तो त्याने टेस्ट केला. 666च्या आसपासचा जो 50 DMA होता तो त्याने टेस्ट केला आणि तिथून एक काइंड ऑफ मोठी वीक बनवली. ही जी या दिसतीये याला वीक म्हणतात आणि ही जी वरची थोडंसं लाल आहे त्याला बॉडी म्हणतात. तर ही मोठी वीक बनवली आणि त्याने रिव्हर्सलचे क्लिअर इंडिकेशन दिले आणि या वीकमध्ये तो कधीच त्याच्या आधीच्या वीकच्या खाली आला नाही आणि एक मोठी चांगली ग्रीन कॅन्डल बनवलेली आहे वीकली चार्टवरती. सोबत त्याच्यासोबत जे या वीकमध्ये झालेला व्हॉल्यूम आहे ते जर आपण पाहिलं तर ऑलमोस्ट 10 मिलियनपेक्षा जास्त व्हॉल्यूम झालेला आहे आणि वीकली RSI तो पण 72 आहे, म्हणजे ऑलमोस्ट खूप चांगली अशी स्ट्रेंथ आहे. तर इथे एक पोझिशन बनते. डेली चार्टवर पण तो 50 DMA, 20 DMA, 200 DMAच्या पण वर आहे, बोलिंजर बँडच्या पण अप्पर एंडला आहे. तर इथे एक थोडीशी प्रॉफिट बुकिंग म्हणा किंवा थोडंसं करेक्शन आपण पाहू शकतो. बट या लेवलला 935ची जी लेवल आहे तिथे एक बेट बनतो, कारण याने जर मागच्या 4 दिवसाचा व्हॉल्यूम पाहाल तर मागच्या 4 दिवसाच्या व्हॉल्यूममध्ये देखील एक मोठी अपसाईड आलेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट पहिल्या दिवशी तर ऑलमोस्ट 4 मिलियनचा ट्रेड झालेला आहे, 3 मिलियनचा, त्यानंतर 2 मिलियन आहे, 1 मिलियन आहे, परत 2-2.5 मिलियन आहे. काल जे झालं फ्रायडेला तिथे पण 4 मिलियनचा ट्रेड झालेला आहे. तर चांगल्या व्हॉल्यूम सकट हे ट्रेड चालू आहे. त्याचा जो RSI आहे तो पण 75 आहे. ओके, सो हा एक स्टॉक मला एक Positional बेटसाठी खूप चांगला वाटतो आहे.
याच्यामध्ये कसा ट्रेड असेल तर याच्यामध्ये वीकली चार्ट पाहूया आपण. याच्या वीकली चार्टमध्ये याचा जो 727चा लो आहे तो माझा स्टॉप लॉस बनेल. ज्या वेळेला वीकली चार्टवरती वीकली क्लोजिंग बेसिसवरती 727च्या खाली क्लोज देईल तिथे माझा स्टॉप लॉस असेल. आणि अपसाईड जी आहे ती ॲज ऑफ नाव तरी ओपन एंडेड आहे, कारण हे ऑल टाईम हायच्या लेवलला हा स्टॉक आहे. तर अपसाईड ओपन आहे, त्यामुळे हा स्टॉक आपण Positional बेसिसवरती घेऊ शकतो. दुसरा जो शेअर आहे तो Chemplast Sanmar आहे. या शेअरने 52 वीक हाय केलेला आहे आणि याचा जर आपण डेलीचा चार्ट पाहाल तर डेलीच्या चार्टमध्ये देखील एक अपसाईड दिसते. डेलीच्या चार्टमध्ये जे 3 दिवसापूर्वी घडलं, म्हणजे त्याने 400ची लेवल टच केली आणि 400 पासून त्याने त्या एका सेम डेला रिकव्हरी दिली चांगली आणि 575 एवढं हाय मारला आणि इथे त्याचा जो ब्रेकआउट आहे तो सस्टेन झालेला आणि आता 621ला क्लोज दिलेला आहे. सो हा डेफिनेटली वीकली चार्ट जर पाहाल तर वीकली देखील 14 मिलियनचा ऑलमोस्ट 13 मिलियनचा व्हॉल्यूम झालेला आहे, जे मागच्या जवळजवळ वर्ष दीड वर्षातलं हायेस्ट व्हॉल्यूम आहे. 2022 नंतरचं म्हणजे ऑक्टोबर 2021 नंतरचं हायेस्ट व्हॉल्यूम हे या मागच्या आठवड्यात झालेलं आहे. तर इथे डेफिनेटली एक चांगली मूव बनते, एक पॉसिबिलिटी बनते आहे. तर याच्यामध्ये माझा स्टॉप लॉस काय असेल तर हा जी 475ची जी लेवल आहे त्याच्या खाली जर माझा वीकली क्लोज आला तर माझा स्टॉप लॉस बनतो. याच्यामध्ये अपसाईड काय आहे Positional, तर माझ्या दृष्टीने याची जी 750ची लेवल आहे ही इथे त्याने एक ऑल टाइम हाय बनवलेला लेवल आहे, ती एकदा टेस्ट होऊ शकते असा माझा एक Analysis आहे. सो हा एक Positional बेट बनतो. बाय ऑन डिप्सचं Market जर मिळालं, कधी डिपला मिळाला 500च्या आसपास, 475च्या आसपास, तर इथे एक पोझिशन बनू शकते. तर त्याप्रमाणे आपण एक चार्टला रडारवर ठेवायचा आहे. थर्ड जो आहे तो आहे एक JK paper company जी पेपर बनवते, जे कमर्शियल पेपर्स असतील किंवा तुम्ही आपण जे ऑफिसमध्ये वगैरे पेपर्स वापरतो ते पेपर्स आहेत. याने देखील एक वीकलीवरती ब्रेकआउट दिलेला आहे. म्हणजे तुम्ही इथे पाहाल तर याचा जो वीकली बेसिसवरती 376चा एक सपोर्ट होता, म्हणजे इथे 20 DMA 50 weekly moving average इथे मॅच होतोय. तर हा 475 वरून एक कॅन्डल बनली, हॅमर कॅन्डल म्हणतात याला, एक मोठी वीक आणि छोटी बॉडी अशी हॅमर कॅन्डल बनली ही मागच्या आठवड्यातली, ज्या आठवड्यात इलेक्शनचे रिझल्ट लागले. आणि त्याच्यानंतरच्या वीकमध्ये कंटिन्युअस 490 पर्यंत त्याने मोठा ब्रेकआउट दिलेला आहे. आणि इथे व्हॉल्यूम पण पाहाल तर ऑलमोस्ट 20 मिलियनपेक्षा जास्त, एवढं मोठं म्हणजे 2 करोडपेक्षा जास्त व्हॉल्यूम झालेलं आहे या मागच्या आठवड्यात. तर हा डेफिनेटली माझ्या रडारवरती आहे. याच्यामध्ये जर मला हा चार इथे त्याने आधी जर बघाल तर इथे 450च्या आसपास एक हाय बनवला होता JK पेपर्सने, तर मला इथे एंट्री करायला काही प्रॉब्लेम नाही. एक 25% मी इथे एंट्री करेन, 25% मी जर मला 450च्या आसपास मिळालं तर करेन, आणि रिमेनिंग 50% जर मला 376च्या आसपास जर कधी एखादं करेक्शनमध्ये मिळालं तर तिथे मी एंट्री करायचा विचार करू शकतो.
वीकली बेसिसवरती. डेलीचा चार्ट पाहूया. डेलीच्या चार्टमध्ये पण मला 81चा RSI म्हणजे हा काहीसा ओव्हरबॉट आहे. तर इथे या DMAला बघून मला जाणवतं की इथे थोडी एक करेक्शन येऊ शकतं. तर त्या करेक्शनमध्ये बाय ऑन डिप्सचं Market असेल, जसं मी तुम्हाला सांगितलं. त्या लेवल तुम्ही नोट डाऊन करा, 450 आणि 376 ते 400 या रेंजमध्ये मला जेव्हा मिळेल तिथे एक सपोर्ट आहे आणि तिथून रिव्हर्सल जाऊ शकतो. सो ती माझी लेवल आहे, त्या लेवलला मी ट्रॅक करेन. त्यानंतरचा जो शेअर आहे तो Avental आहे. याने पण एक चांगला ब्रेकआउट दिलेला आहे. जर तुम्ही पाहाल तर इथे मला वीकली बेसिसवरती एक रेजिस्टन्स होता. इथे वीकली बेसिसवरती 140चा एक रेजिस्टन्स होता. तो 140चा रेजिस्टन्स तोडून त्याने 163 एवढी मोठी क्लोज दिलेली आहे वीकली बेसिसवरती. आणि त्याच्या आधीची जी लास्ट वीकची कॅन्डल आहे ती परत हॅमर कॅन्डल आहे, म्हणजे रिव्हर्सल कॅन्डल आहे. रिव्हर्सल कॅन्डल म्हणजे इथे आपल्याला क्लिअरली कळतं की इथे बायरचा इंटरेस्ट आहे, म्हणजे 100च्या आसपास बायरचा इंटरेस्ट आहे, 100 110च्या आसपास, आणि 163 164ला गेलेला हा एक स्मॉल कॅप कंपनी आहे जी तुम्हाला टेलिकॉम इंडस्ट्रीमध्ये टेलिकॉम इक्विपमेंट्स बनवते. ओके, सो इथलं जे व्हॉल्यूम आहे ते पण 15 मिलियन झालेलं आहे, म्हणजे व्हॉल्यूम देखील भरपूर जास्त आहे. त्याचा जो RSI आहे वीकली बेसिसवर तो 76 आहे, म्हणजे इथे देखील मला बाय ऑन डिप्सचं Market बनतं. तर बाय ऑन डिप्समध्ये याचा जर डेली चार्ट मी पाहिला तर डेली चार्टवरती पण ब्रेकआउट आहे. त्याने 3 दिवसापूर्वी एक ब्रेकआउट दिलेला आणि त्यानंतर त्याने सस्टेन केलेला आहे 3 दिवस. सो इथे जर मला कधी 120 125च्या आसपास जर एखाद्या डिपमध्ये एंट्री मिळाली तर मी इथे एंट्रीचा विचार करू शकतो. कन्सिडरिंग माझा 100चा स्टॉप लॉस असेल, 100चा स्टॉप लॉस पकडून मी इथे एंट्री करू शकतो. आणि अपसाईड याच्यामध्ये हा स्मॉल कॅप असल्यामुळे इथे थोडी रिस्क आहे, कारण स्मॉल कॅपमध्ये लिक्विडिटीचा इश्यू येतो. सो मी तुम्हाला याच्यामध्ये सजेस्ट करेन की हा शेअर तुमच्या लॉंग टर्मच्या ट्रॅक रेकॉर्डवर ठेवा, कारण याने कसं असतं, स्मॉल कॅपमध्ये जर एखादा ब्रेकआउट मिळाला आणि व्हॉल्यूम असेल तर तिथे डेफिनेटली काहीतरी एक स्टोरी बनत असते, टर्न अराउंड स्टोरी बनत असते. तर त्यासाठी प्ले करायचं असतं कधी पण स्मॉल कॅपमध्ये. सो इथे जर मला कधी 120 125च्या आसपास एंट्री मिळाली तिथे मी एंट्री करू शकतो. 163 या लेवलला मी 20-25% Investment चा विचार करू शकतो, but remaining 25% I will invest around 123, आणि if I get it around 100 then remaining amount of 50% I will invest. That's how मी इथे त्याच्यामध्ये तशी स्ट्रॅटजीचा एक अवलंब करेन. सो हे आजचे 4 स्टॉक्स आहेत. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.